मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये जी सर्वात मोठी शिक्षक भरती म्हणजे चालू आहे त्या शिक्षक भरतीची वस्तुस्थिती जाणून घ्यायची आहे. आणि ही वस्तुस्थिती आपल्याला एवढ्यासाठी जाणून घ्यायची आहे की ही जी शिक्षक भरती आहे, ही शिक्षक भरती करण्याची जी घोषणा आहे ती 2 वर्षापूर्वी ही घोषणा केली होती या शिक्षक भरतीची. आणि त्यांनी असं सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये आम्हाला सर्वात मोठी शिक्षक भरती करायची आहे आणि या शिक्षक भरतीच्या माध्यमातून जवळपास 30,000 पदं भरायची आहेत असं त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. आणि जवळपास 30% पदं त्यांनी राखून ठेवलेले आहेत. मग हे जे 30,000 पदं यांना शिक्षक भरतीचे भरायचे होते त्यामध्ये जी पहिली फेरी झाली त्या पहिल्या फेरीमध्ये 11,085 लोकांची जी काही निवड यादी आहे ती निवड यादी लागली पहिल्या फेरीमध्ये. आणि हे सर्व विदाऊट इंटरव्ह्यूची पहिली फेरी होती. आणि झालं काय माहित आहे का की ही निवड यादी लागल्यानंतर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा होत्या त्यामध्ये संबंधित उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून बऱ्याचशा उमेदवारांना नियुक्तीपत्र सुद्धा देण्यात आलेले आहेत. फक्त प्रश्न एवढाच आहे की ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था होत्या आणि ज्यांनी विदाऊट इंटरव्ह्यूची ऍड दिलेली आहे म्हणजे जाहिरात दिलेली आहे पवित्र पोर्टलवर, त्यामध्ये काही अडचणी असल्यामुळे त्यांच्या नियुक्त्या थोड्याशा थांबलेल्या दिसतात. दुसरं महत्वाचं एक आहे की हे 11,085 लोकांची निवड यादी लागल्यानंतर यामध्ये बऱ्याचशा ज्या काही जागा होत्या पहिल्या फेरीमध्ये त्या समांतर आरक्षणाचे उमेदवार न मिळाल्यामुळे काय झालं की ही जी पहिली जी निवड यादी आहे ही फार कमी लोकांची लागलेली आहे, कमी शिक्षक उमेदवारांची लागलेली आहे. आणि ती कमी म्हणजेच त्याचा आकडा सुद्धा मी सांगितलं तुम्हाला, तो आहे 11,085. परंतु 5,714, 5,714 मित्रांनो, आपण शिक्षक भरतीची वस्तुस्थिती आकड्यासह जाणून घेत आहे. 5,714 ह्या ज्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत पहिल्या फेरीमध्ये त्या का राहिलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये समांतर आरक्षणाचे जे काही उमेदवार आहेत ते त्यांना मिळालेले नाहीत. आणि त्यांनी रीतसर मग असं सांगितलेलं आहे की हे जे समांतर आरक्षणाचे उमेदवार आम्हाला मिळालेले नाहीत हे उमेदवार आम्हाला आता खुल्या प्रवर्गातून भरायचे आहेत, म्हणजे ओपन कॉम्पिटिशन्स मधून त्यांना ते उमेदवार भरायचे आहेत. त्यासाठी शिक्षण आयुक्त कार्यालयाने रीतसर आपल्या शिक्षण विभागाकडे म्हणजे सरकारकडे परमिशन सुद्धा मागितलेली आहे आणि ती परमिशन त्यांना मिळालेली आहे. मग आता अडचण काय झालं, ह्या ज्या 5714 जागा त्यांना भरायच्या आहेत समांतर आरक्षणाच्या, आणि मित्रो ह्या जागा आपल्यासाठी फार महत्वाच्या आहेत, कारण ह्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा आहेत. कारण 11,085 आणि 5714 जवळपास या 16,000पर्यंतच्या वर याचा जो आकडा जातो, एवढ्या ज्या जागा आहेत या विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये भरल्या जायला पाहिजेत होत्या. परंतु याच्यामधल्या 11,085 जागा भरल्या गेलेल्या आहेत, बाकीच्या जागा ह्या समांतर आरक्षणामुळे अडकलेल्या आहेत. आणि आता ते सुद्धा एक क्लिअर झालं आहे की समांतर आरक्षणाची जी काही फेरी आहे त्या फेरीमध्ये 5714 जागा भरण्यात येतील. आणि ही फेरी काय झालं माहित आहे का, की अगोदर लोकसभेच्या आचारसंहितेमध्ये अडकली आणि आता अडकलेली आहे ती म्हणजे शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या आचारसंहितेमुळे. आणि याचं इलेक्शन तुम्हाला माहित आहे की याचं जे निवडणूक आहे ती निवडणूक 26 जूनला पार पडणार आहे. आणि आता आपल्या शिक्षण विभागानं अशी एक म्हणजे जे काही शिक्षण आयुक्त आहेत यांनी स्टेट इलेक्शन कमिशनकडे असं पत्र पाठवलेलं आहे की 26 जून नंतर लगेच आम्हाला ही भरती करण्याची तुम्ही परवानगी द्या, लगेच. कारण काय की जोपर्यंत त्याचं काउंटिंग होत नाही तोपर्यंत ही आचारसंहिता सुरू राहते. म्हणून त्यांनी असं म्हटलेलं आहे की 26 जूनला जे काही 5:30 वाजता हे मतदान संपणार आहे आणि संपल्यानंतर लगेच तुम्ही आम्हाला ह्या ज्या जागा आहेत आम्हाला 5714 जागा भरण्याची परवानगी तुम्ही द्या. जर मित्र ही परवानगी जर आपल्या शिक्षण विभागाला मिळाली तर एक आशेचं किरण आपल्याकडे असं आहे की ही जी समांतर आरक्षणाचा जो काही समजा उर्वरित टप्पा आहे, म्हणजे पहिल्या फेरीमधलाच हा भाग आहे, ही वेगळी फेरी नाही, पहिल्या फेरीमधलाच हा भाग आहे. हा जो भाग आहे पहिल्या फेरीमधला विदाऊट इंटरव्ह्यूचा 5714 लोकांचा, हा या जूनच्या शेवटच्या वीकमध्ये किंवा मग जर परवानगी नाही मिळाली तर 2 जुलै नंतर ही जी फेरी आहे या फेरीची निवड यादी लागण्याचे भरपूर आता म्हणजे चान्सेस आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. आणि असं जे काही समजा कार्यालय आहे त्या कार्यालयातून काही अधिकारी वर्ग सुद्धा या बाबतीत असं चर्चा करतात की ही जी फेरी आहे ही 2 जुलै नंतर याची निवड यादी म्हणजे लागू शकते आणि त्या दृष्टिकोनातून आपण आशावादी असायला पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं आता असं आहे की बाकीचे जे काही म्हणजे वैध इंटरव्ह्यूच्या जागा आहेत. आता वैध इंटरव्ह्यूच्या जागा किती आहेत? तर वैध इंटरव्ह्यूच्या जागा आहेत 4879, 4879. परंतु वैध इंटरव्ह्यू जोपर्यंत समांतर आरक्षणाची फेरी म्हणजे समांतर आरक्षणाचा जो काही राऊंड आहे, कन्व्हर्टेड राऊंड याला म्हणतो, तो होत नाही तोपर्यंत ह्या ज्या जागा आहेत वैध इंटरव्ह्यू म्हणजे खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये ज्या काही वैध इंटरव्ह्यू मध्ये भरलेल्या जागा आहेत म्हणजे जागा भरायच्या आहेत, मुलाखतीसह या जागा भरायच्या आहेत आणि त्या जागांची जी काही आकडेवारी आहे ती आकडेवारी आहे 4879. तर ह्या ज्या 4879 जागा आहेत ह्या मुलाखतीसह त्यांना भरायच्या आहेत. पण जर 2 जुलैला समजा समांतर आरक्षणाची निवड यादी लागली तर त्यानंतर लगेच, कारण 15 जून पासून शाळा सुरू होत आहेत आणि विदर्भामध्ये जर बघितलं आपण तर 28 किंवा 29 जून पासून शाळा सुरू होत आहेत, तर लगेच ही सुद्धा निवड यादी लागण्यासाठी म्हणजे भरपूर चान्स आहे. म्हणजे असं वाटतं की ही सुद्धा निवड यादी आता जुलैच्या, असं समजू आपण की ज्या काही 28 जूनला शाळा होतात तर जुलैच्या थर्ड वीक मध्ये विथ इंटरव्ह्यूची निवड यादी सुद्धा लागण्याचे चान्सेस आपल्याला आता दिसत आहेत. तर ही जी शिक्षक भरती आहे, या शिक्षक भरतीची वस्तुस्थिती काय? तर एकूण भरल्या जाणाऱ्या जागा ज्या होत्या त्या 30,000 होत्या. त्याच्यापैकी पवित्रवरून ज्या भरल्या म्हणजे सध्या भरलेल्या जागा आहेत ज्यांना नियुक्तीपत्राच्या काही प्रतीक्षेत आहेत आणि काही लोकांना नियुक्तीपत्र मिळाले आहेत, अशा ज्या जागा आहेत त्या 11,085 आहेत मित्र हो. त्यानंतर आचारसंहितेमध्ये अडकलेले जे काही पद आहेत शिक्षकांचे पद ते 10,593 आहेत, हे आचारसंहितेमध्ये आता सध्या अडकलेले आहेत. त्याच्यानंतर ST पेसाची जे काही अडकलेले पद आहेत ते आहेत 4,000. नंतर साधन व्यक्तीचे जे काही पद आहेत शिक्षकांची पदे ती आहेत 4,800 आणि भरती निकषात अडकलेले जे काही पद आहेत ते पद आहेत एकूण 6,000. असे मित्र या शिक्षक भरतीची सध्याची वस्तुस्थिती आहे. आणि आपण जे सध्या म्हणजे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत जे ज्यांचं निवड यादीमध्ये नाव आलेलं नाही ते सध्या ज्या फेरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत ती फेरी म्हणजे समांतर आरक्षणाची फेरी, ज्याला आपण म्हणतो कन्व्हर्टेड राऊंड, ज्यामध्ये 5,714 जागा भरण्यात येतील. तर ती फेरी जर परवानगी मिळाली स्टेट इलेक्शन कमिशन कडनं तर 26 जून नंतर लगेच, आणि जर नाही परवानगी मिळाली तर 2 जुलै नंतर कन्व्हर्टेड राऊंडची निवड यादी पवित्र पोर्टलवर लागणार आहे असं आपल्याला गृहीत धरायला काहीच हरकत नाही, कारण त्या दृष्टिकोनातून शासन स्तरावर पावलं उचलण्यात येत आहेत, त्याचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. तर हे मित्र आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमधनं जे काही आपली शिक्षक भरती आहे त्या शिक्षक भरतीची वस्तुस्थिती आपण आकडेवारीसह आपण ही जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती आकडेवारीसह आपण आज जाणून घेतलेली आहे. तुम्हाला मी अगोदरच सांगितलं की एकूण यांना जे पदभरती करायची होती शिक्षकांची ते 30,000 होती. त्यानंतर यांनी पवित्र पोर्टलवर जे काही भरलेले आहेत ते 11,085 भरलेले आहेत, म्हणजे निवड यादी लावली आणि त्यातल्या बऱ्याचशा लोकांना नियुक्तीपत्र सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. आणि आता सध्या जी आचारसंहिता होती लोकसभेची आचारसंहिता आणि शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची जी आचारसंहिता आहे याच्यामध्ये जे अडकलेली शिक्षक भरती आहे ती आहे 10,593 ही अडकलेली सध्या शिक्षक भरती आहे. असं दिसते आहे की ही या आपल्या 26 जून नंतर किंवा 2 जुलै नंतर याची निवड यादी लागेल. त्याच्यानंतर पेसा बाबतीतला जो आकडा पाहिला आपण 4,000चा आहे. साधन व्यक्तीचा जो आकडा आहे तो 4,800 उमेदवारांचा आहे. आणि पुढला जो आकडा आहे तो आहे भरती निकषात अडकलेली जे काही पदं आहेत ते आहेत जवळपास 6,000च्या जवळपास ते पदं आहेत. तर अशी या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शिक्षक भरतीची वस्तुस्थिती आज आपण जाणून घेतलेली आहे. आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला आपण जरूर लाईक करा. आणि तुम्हाला अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर पाहण्यासाठी आवडत असतील तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नोटिफिकेशन्सद्वारे याचं जे नोटिफिकेशन्स हे मिळेल आणि त्या नोटिफिकेशन्सवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला या शिक्षक भरतीविषयीची इत्थंभूत माहिती आपण देत आहे. तर आजच्या या चर्चेला इथं मी पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.